बोला आता काय नाव आहे तुमचं?
System started. Started. Yes, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा just double voice, just wait, sound reflecting. Yes, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आस्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला, एक second,
तुम्ही लावले.
भोळे पोराला.
तुमचं युट्यूब बंद करा.
okay done now. Voice echo येत आहे, व्हॉइस is from this,
तुम्ही लावू नका.
नाही लागलात कुठेच
आवाज येतोय कुठून तरी.
सिस्टीममधून. Just wait for one minute. Now clear? आता क्लिअर आहे का सगळ्यांनी सांगायचं आहे?
आवाज
No no, this system, just wait, just wait for one minute.
या सिस्टममधून वाटतो. आता क्लिअर आहेत का? I thought आता साऊंड क्लिअर असेल. Clear clear okay, चलो, thank you so much. सुरू करूया आपलं session, that is breakthrough series, जे आपण आपल्या भूमी भूमी अभिलेख एक्झाममध्ये specially G S G K या टॉपिकसाठी आपण घेतली होती, बट आता ही ब्रेक थ्रू सिरीज आपण टेक्निकल सब्जेक्टसाठी घेऊयात. ओके, टेक्निकल विषयांचे सर्व जो सब्जेक्ट आहे या सब्जेक्टमध्ये जे सर्वात मोठे कन्सेप्ट आहे या कन्सेप्टवरती आपला एक प्रश्न असेल आणि तुम्हाला हे सगळे उत्तर आपल्या पोलवरतीच द्यायचे आहे. कम्प्युटरजी पोलवरती चार सेक्शनवरती पोल टाकणार आणि तुम्हाला योग्य तो अँसर तुमच्या पोलवरती क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, पुढच्या एक्झाम मी ऑलरेडी सांगितलं होतं की फेब्रुवारीमध्ये तुमच्या सर्व एक्झामचे नोटिफिकेशन येणार आणि ॲज it is असं सर्व क्लिअर झालेलं आहे. MAHATRANSCO बावीस फेब्रुवारी, नुकतंच काही मिनिटं आधी नाशिक महानगरपालिकेची सुद्धा डेट आली आहे चोवीस आणि पंचवीस. त्यामधलं चोवीस तारखेला नाशिक महानगरपालिकेच्या अभियंत्यांची म्हणजे ज्युनियर इंजिनियरचा पेपर त्या ठिकाणी चोवीसला असेल आणि पंचवीस सव्वीस सत्तावीसला महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग that is M J पीचा सुद्धा तुमचा पेपर आलेला आहे. क्लासच्या विद्यार्थ्यांना मी सांगितलं होतं की ही कंडिशन येणार की तुम्हाला एका हप्त्यांमध्ये तीन पेपर द्यायची गरज पडणार आणि एकाच हप्त्यामध्ये तीन पेपर आलेले आहेत. ओके, आणि तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्या तिन्ही पेपरसाठी तयार राहायचं आहे. नो एक्सक्युजेस इन that, यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक्सक्यूज आता चालणार नाही. ऑनेस्टली जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत त्यांनी निवांत प्रकारे तुमचा अभ्यास करा. शेवटचे दहा ते बारा दिवस तुमच्याकडे राहिलेले आहेत. ओके, आणि तुमच्या अभ्यासासाठी एक मदत म्हणजे आज मी माझं पहिलं lecture breakthrough series two point O for technical या विषय घेऊन आलेलो आहेत. आणि आजचे आपले सब्जेक्ट असणार आहे मोस्टली MAHATRANSCO एम जे पीचा सर्वात, महाट्रान्सकोमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगचं सर्वात मोठं काम आहे transmission lines. Okay, survey, M J पीमध्ये तुम्हाला सर्वे. ओके, तर survey, estimate costing, somewhat B C M आणि असे मी सब्जेक्ट शिफ्ट करत चालणार. पोलवरतीच तुम्हाला अँसर करायचं आहे, कोलॅप्स होणार नाही, कोणत्याच दोन तारीखा कोलॅप्स होणार नाही, तुम्ही याचं टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. करंट अफेअरचं लेक्चर जी एस जी केचं परत ब्रेक थ्रू सिरीज आजचं बेटा टेक्निकलसाठी आहे, उद्याचं बेटा नॉन टेक्निकलमधला जी एस जी केचा टॉपिक राहतील. करंट अफेअर, हिस्ट्री, जॉग्रफी जे आपण भूमी अभिलेखला घेतलं होतं त्याच प्रकारे आपण कंडक्ट करणार. पूर्ण फोकस पुढच्या एक तासासाठी, मला पुढच्या एक तासासाठी सर्व विद्यार्थ्यांचा फोकस हा फक्त आणि फक्त प्रश्न, प्रश्नाचं असलेलं उत्तर आणि मी सांगितलेलं एक्सप्लेनेशन यावरती चालणार आहे.
मी परत एकदा तुम्हाला सांगतो बेटा की तुम्हाला न्यूमरिकलचं वेटेज MAHATRANSCO MJP मध्ये जास्त राहील. ओके, बफरिंग होत आहेत का रे? बफरिंग होत आहे का चेक करा एकदा. हां, बफरिंग होत आहे का प्लीज सगळ्यांनी चेक करायचं आहे. क्लिअर आहेत का मला चॅट सेक्शनमध्ये सगळ्यांनी प्लीज पटापट आन्सर करा. क्लिअर आहेत का? ओके, चला क्लिअर असेल. थोडे इश्यू असतात, ते टेक्निकल इश्यू असतातच, सॉर्ट आउट आता झालेले असतील. ओके, तर सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आपण कंपनीचे स्वागत करूया आणि सर्व विद्यार्थ्यांनाच लेक्चरच्या सुरुवातीला परत एकदा सांगू इच्छितो की आपण लाईक सेक्शनशिवाय काम करत नाही, हे तर तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती असेल, बरोबर आहे. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांनी अजून लाईक केले नसेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की परीक्षेपर्यंत सर आपल्यासोबत असले पाहिजे, that mean सरांनी आपल्याला सपोर्ट करायला पाहिजे, that mean सरांनी maximum content, maximum subject, maximum concept, maximum M C Q आपल्यापर्यंत डिलिव्हर केले पाहिजे, तर लाईक सेक्शन तो बनता है भाई, बरोबर आहे. चला, विदाउट वेस्टिंग एनी टाइम कम्प्युटरजी आम्ही चाललोय आमच्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पहिल्या क्वेश्चनचा पोल आपल्या कॉम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. First question, very simple, very beautiful, very very मस्त प्रश्न. काय म्हणते बघा, the process of turning or revolving the telescope in a vertical plane is called. The process of turning or revolving the telescope in a vertical plane is called. The option first, reversing, option second, swinging, rotating, option fourth, both one and two. प्रश्न जेवढा महत्वाचा आहे ना, त्या प्रश्नाचं जे मी एक्सप्लेनेशन सांगणार ते सर्वात जास्त महत्वाचं आहे, कारण की हाच प्रश्न येणार असं नाही, पण जे एक्सप्लेनेशन मी पूर्ण युट्यूबमध्ये तुम्हाला देतील ते सर्वात महत्वाचं आहे, त्यातूनच प्रश्न येणार. कशातून येणार मी परत एकदा सांगतोय, माझ्या यातातला डायरेक्टली प्रश्न येणार नाही, मी जे एक्सप्लेन करतोय प्रश्न त्यातलेच असतील, बरोबर आहे. कारण की आपण भगवान नाही आहे की क्या आने वाला है वो ॲज it is इधर वा, ते ते दुसरे आमच्या बुकमधले प्रश्न, आमच्या बुकमधले प्रश्न, तिकडे प्रश्न दिसला का सॉफ्ट कॉपीमध्ये पटकन ऍड करायचा आणि सांगायचा आपल्या बुकमधला प्रश्न, आपल्याला ते जमत नाही फालतूपणा, जे आहे ते आहे. एक्सप्लेनेशन मधलं प्रश्न येईल म्हणजे येईल, एवढं पक्क आहे. चला लगेच कम्प्युटरने असं वाटतं मला पोल एंड सुद्धा केलेला आहे तर okay, the correct answer is the process of turning the telescope in a vertical plane. In a vertical plane बघा दोन कन्सेप्ट आहे बेटा. ओके, मी टेलिस्कोपची एक इमेज टाकली या ठिकाणी, बघा तुम्हाला इमेज सुद्धा घेऊन आलोय आता. ओके बघा हा काय असतं बेटा तुमचा थेडोलाइट, हा थेडोलाइट म्हटला बेटा तुमचा टेलिस्कोप. ज्यावेळेस तुम्ही या टेलिस्कोपला, हा काय असतं बेटा तुमचा आयपीस, हा काय असतं बेटा तुमचा ऑब्जेक्टिव्ह लेन्स. ओके, ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही प्रकारच्या, ही त्याची कोणती ऍक्सिस बेटा हॉरिझॉन्टल ऍक्सिस, हे कोणते बेटा त्याची व्हर्टिकल ऍक्सिस. कुठल्याही प्रकारच्या टेलिस्कोपला तुम्ही in a vertical plane, vertical plane मध्ये रिव्हॉल्व केलं, व्हर्टिकल टेलिस्कोपला फक्त असं फिरवलं, कोणत्या प्लेनमध्ये? व्हर्टिकल प्लेनमध्ये. कोणाच्या अबाउट? तर हॉरिझॉन्टल ऍक्सिसच्या अबाउट. बघा, हा टेलिस्कोप इथे होता पहिले, तुम्ही असं फिरवला, ओके, तर हॉरिझॉन्टल ऍक्सिसच्या अबाउट फिरवताय तुम्ही. अबाउट म्हणजे परपेंडिक्युलर, परपेंडिक्युलर नाही राहता नाही राहता की तो हॉरिझॉन्टल ऍक्सिस सोबत. So process of turning the telescope in a vertical plane, फक्त व्हर्टिकल प्लेन मध्ये फिरवला about a horizontal axis, that the correct answer is called as बेटा, correct answer is called as reversing. कोणता आहे? रिव्हर्सिंग या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. आणि रिव्हर्सिंग म्हणणारे फक्त आणि फक्त पोरा बेटा twenty six percent, twenty six percent. And the process of turning the theodolite, turning the theodolite in a horizontal plane, काय म्हटलं होतं बेटा? In a horizontal plane. थेडोलाइटला फिरवलं हॉरिझॉन्टल प्लेन मध्ये, हे असं रे बेटा, हे असं, हा तुमचा थेडोलाइट होता ना, या पूर्णच्या पूर्ण थेडोलाइटला आपण कॉलेन हॉरिझॉन्टल प्लेन मध्ये फिरून राहिलो, हॉरिझॉन्टल प्लेन मध्ये असं टेलिस्कोप होता, असा फिरवलं त्याला in a horizontal plane about a vertical axis is called as swinging. बरोबर आहे? तर स्विंगिंग नाही बेटा, तुम्हाला म्हटलं in a vertical plane, in a vertical plane म्हटलं तर रिव्हर्सिंग. रिव्हर्सिंगचं दुसरं नाव बेटा ट्रान्झिस्टिंग, कारण त्याचं ट्रान्झिस्टिंग. ट्रान्झिस्टिंगचं दुसरं नाव बेटा प्लगिंग. ओके, काय नाव त्याचं? प्लगिंग सुद्धा नाव आहे. तीन पैकी कोणतेही ऑप्शन तुम्हाला विचारू शकते. तुम्ही स्विंगिंग तर देऊ शकत नाही, रोटेटिंग पण नाही. काही विद्यार्थ्यांनी बोथ वन अँड टू केलं असेल, बट वन अँड टू नाही. The correct answer is only reversing. Buffer होतात का सगळ्यांनी सांगायचं आहे त्यार? ओके, प्लीज बफर होत आहे का सगळ्यांनी पटकन कमेंट करून सांगायचं आहे. दहा वेळा ते बफर बफर म्हणाल तर मी प्रश्न सांगू शकणार नाही. नो ना? हां, कम्प्युटरची मी म्हटल्याशिवाय पोल एंड करू नका, मी म्हटल्यानंतरच पोल एंड करायचं आहे. चला कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकायचा आहे. तो very important question. According to the constant percentage method formula to calculate the depreciation, the rate of depreciation is filling the blanks to the age of building. Age of the building म्हणा किंवा लाईफ ऑफ the structure म्हणा. तुम्हाला विचारलाय कॉन्स्टंट पर्सेंटेज मेथडमध्ये जो रेट ऑफ डेप्रिसिएशन आहे तो रेट ऑफ डेप्रिसिएशन बिल्डिंगच्या लाईफ सोबत कसा आहे म्हणते. डायरेक्टली प्रोपोर्शनल आहेत का, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहेत का, कॉन्स्टंट आहे का? Option D, none of the above. Poll तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती ऑलरेडी आलेला आहे. सगळ्यांनी पटापट पोलवरती आन्सर करायचे आहेत. पटापट सगळे विद्यार्थी पोलवरती आन्सर करशील. रेट ऑफ डेप्रिसिएशन. चला कम्प्युटरजी लगेच पोल एंड करा, तेव्हा बघूया किती टक्के पोरांनी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर केले आहेत.
आणि या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे बेटा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल. आणि इन्व्हर्सली प्रोपोर्शनल बनणार आहे पस्तीस टक्के, थर्टी फाईव्ह पर्सेंट. ओके, काय रे आपला फॉर्म्युला? डेप्रिसिएशन म्हणजे काय? डेप्रिसिएशन म्हणजे तुमच्या घराच्या किमतीमध्ये झालेली कमतरता, reduction in the value of the property. आपल्या घराच्या किमतीच्या व्हॅल्यूमध्ये कमतरता आली. कशामुळे बेटा? मे बी होऊ शकते आपल्या घरावरती खूप मोठ्या प्रमाणात क्रॅक्स फॉर्म झाल्यात, मे बी आपलं घर आउटडेटेड स्टाईलचं आहे, जुन्या काळातलं आहे, त्याच्यामुळे आपल्या घराची किंमत कमी झाली, त्याला म्हणतो बेटा आपण depreciation or obsolescence. Okay, so constant percentage मेथडनुसार depreciation कसं काढतो? P into hundred minus R D upon hundred raise to the power N. P म्हणजे ओरिजिनल कॉस्ट, एन म्हणजे डिझाईन लाईफ, आर डी म्हणजे रेट ऑफ डेप्रिसिएशन. तर काय व्हॅल्यू दिलं बेटा आपल्याला रेट ऑफ डेप्रिसिएशनच्या विथ the age? हाही प्रश्न विचारू शकते. जर आपलं एज हंड्रेड इयर्सचं असेल तर रेट ऑफ डेप्रिसिएशन घेतो आपण वन. किती घेतो आपण? वन. त्याच्यानंतर तो बेटा आपलं पन्नास पंच्याहत्तर वर्षाचा असेल तर वन पॉईंट थ्री, पन्नास वर्षाचा असेल तर टू, पंचवीस वर्षाचं घर असेल तर फोर आणि वीस वर्षाचे लाईफस्टाईल असेल तर पाच. याचा अर्थ दिसून राहिला जर एज कमी कमी होत आहे तर रेट ऑफ डिप्रिसिएशन इकडे वाढत चाललेला आहे बेटा, बरोबर आहे. बघा वीस वर्षाच्या घरासाठी रेट ऑफ डिप्रिसिएशन पाच आहे. ओके, सो that is कसं आहे बेटा, हे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहेत. ओके, बफरिंग होत आहे मोठ्या प्रमाणात मे बी.
ते जुने मुलं मध्ये कनेक्ट होत आहे ना, त्यामुळे होतं.
बरं ठीक आहे, हां नाही तुम्ही लाईव्ह लाईव्हवरती क्लिक करा बेटा, तुम्ही जुनं बघू नका, नवीन कंटेंट जो लाईव्ह सुरू आहे तो त्याला वरती क्लिक करा. Okay, so rate of depreciation and the age of the building are inversely proportional. असा जर प्रश्न आला तर की depreciation value with respect to age of the building, okay, तर ते लक्षात ठेवजा, जर एज जास्त, एज ऑफ the building जास्त तर डेप्रिसिएशनची व्हॅल्यू सुद्धा जास्त. ओके, हे डायरेक्टली प्रोपोर्शनल, डेप्रिसिएशनची व्हॅल्यू आणि रेट ऑफ डेप्रिसिएशन वेगवेगळ्या टर्म आहेत. कितीने कमी होणार? ओके, जेवढं जास्त जुन्या काळातलं घर असेल तेवढं जास्त रकमेनं घराची किंमत कमी होणार, त्याला म्हणते डेप्रिसिएशन व्हॅल्यू. पण रेट ऑफ डेप्रिसिएशन हे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे, बरोबर आहे. तर तुम्हाला विचारलं होतं but rate of depreciation, the correct answer is option B. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Which of the following is the most accurate method of determining the approximate estimate? Most accurate method तुम्हाला विचारले बेटा estimate. Option first plinth area, option B item rate estimate, option C cubicle content method, option four long wall short wall method. पटकन सगळ्यांनी पोलवरती आन्सर करायचं आहे. ऑलरेडी पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती पोल आलेला आहे. चला पटापट फास्ट पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे रे.
एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर केलं आहे. आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहेत, करेक्ट आन्सर आहे त्याच्यातलं बेटा क्युबिकल कंटेंट मेथड. आणि अजूनही कोणत्या प्रश्न पेपरला दहा दिवस राहिले आहेत आणि फक्त एकोणतीस टक्के पोरांचं उत्तर बरोबर आहे. That is called as cubical content method. तुम्हाला असा प्रश्न विचारला होता बेटा, which of the following is the most accurate method of determining the approximate estimate. अबे अप्रॉक्सिमेट एस्टिमेटची ॲक्युरेट मेथड कोणती आहे? प्लिंथ एरिया मेथड हे ॲक्युरेट नाही आहे, लेस ॲक्युरेट मेथड आहे अप्रॉक्सिमेट एस्टिमेटची. आयटम रेट एस्टिमेट हे बेटा डिटेल एस्टिमेटची मेथड आहे. तुम्हाला विचारलाय का? तुम्हाला डिटेल एस्टिमेटची मेथड विचारलेली नाही. Long wall short wall method हे बेटा quantity surveying, okay, measure quantity काढतो आपण, याने एस्टिमेट काढतो का नाही, याने फक्त आपण क्वांटिटी काढतो, ॲबस्ट्रॅक्ट आपलं मेजरमेंट शीट फॉर्म करतो, किती काम करावं लागेल, एक्स एक्सकॅवेशनमध्ये किती काम करावं लागेल, प्लिंथमध्ये किती काम करावं लागेल, किंवा कॉन्क्रिटिंगमध्ये किती काम करावं लागेल, फुटिंगमध्ये किती काम करावं लागेल, सुपर स्ट्रक्चरमध्ये किती काम करावं लागेल. त्या बेटा long wall short wall method and centre line method. The most correct method of approximate estimate is called as cubical content method. बरोबर आहे. चला कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. बफर होतात काय? तुम्ही दहा वेळा जर बफर बफर कराल तर I should quit my video, मग मला क्विट करावं लागेल. बफरिंग होत असेल तर क्विट करतो. चलो, the annual payment paid for the capital amount invested party is called. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. The annual payment paid for the capital amount invested party is called mortgage, annuity, lease की all of the above. Let me check buffer होतोय का? Let me check. तोपर्यंत आन्सर करा तुम्ही सगळ्यांनी पोलवरती. Is it buffering? लाईव्हला नाही होत, मी तेच म्हणतो, तुम्ही लाईव्ह क्लिक करा तर लाईव्हला नाही होता, तुम्ही जुनं बघतायत, that's why clear आहेत बे कशाला. चलो कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर केलेलं आहे. या प्रश्नाचं करेक्ट आन्सर किती टक्के विद्यार्थ्यांनी केलं आहे? अपेक्षित आहे पन्नास टक्के तरी करतील.
Yes, and the correct answer, very good, very good, sixty percent, साठ टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केला. Sixty percent annuity will be the correct answer. छोटासा डिफरन्स आहे, लक्षात घ्या. काय म्हटलं तुम्हाला? The annual payment paid for the capital amount invested party. For example, मी एक गाडी घेतली आणि माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी लोन घेतलं, तर माझ्यावरती कोणी काय केली बेटा? इन्व्हेस्टमेंट केली की घे एक लाख रुपये घे. मग त्यांनी जर मला एक लाख रुपये दिला तर मला त्या बदल्यात त्यांना प्रत्येक महिन्याला पाच हजार रुपये द्यावे लागतात, तीन हजार रुपये द्यावे लागतात, दहा हजार रुपये द्यावे लागतात. What is that? What is that? The annual payment. मी जे पेमेंट करणार आहे त्यांना, एक तर मंथली किंवा वर्ष annually for the capital amount invested party. माझ्यावरती कोणी जरी इन्व्हेस्टमेंट केली, मला कोणतरी पैसे दिले, त्या बदल्यात मी जे त्यांना इन्स्टॉलमेंटच्या फॉर्ममध्ये पैसे देऊ, that is called as annuity. बरोबर आहे. What is mortgage? Mortgage म्हणजे काय? मलाच पैसा भेटणार आहे. फॉर एक्झाम्पल, मी ओनर आहे. Okay, the owner can borrow money. मी पैसे घेणार against the security of my property. Okay, मला पैशाची खूप गरज आहे. ओके, आणि मला कोणी लोन देत नाही, तर मी काय म्हणतो, हे घे आमच्या घरचं सोनं ठेव आणि सोन्यावरती पैसे दे, आमच्या घराचे कागदात ठेव, डॉक्युमेंट ठेव, होम डॉक्युमेंट्स, ओके, त्याच्यावरती मला कर्ज दे. That is mortgage. Mortgage एक लोन आहे. हे दोन्ही लोन आहे. ॲन्युटी पण एक लोन आहे आणि मॉर्गेज पण एक लोन आहे. पण मॉर्गेजमध्ये आपल्याला सिक्युरिटी ठेवावी लागते, आपली आपल्याकडे काही जमापुंजी असेल तर ती ठेवावी लागते. ओके, ॲन्युटी ॲन्युटीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी ठेवण्याची गरज नाही. ओके, सो तुम्हाला असं सिक्युरिटी हा शब्द वापरला नव्हता, म्हणून annuity will be the correct answer. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कॉम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Again the question from survey and numerical. Numerical तुम्हाला परीक्षेत शंभर टक्के असणार. ओके, चालतंय. A plan of an area drawn with the original scale of one centimeter equals to ten meter, the shrunk such that a line originally fifteen centimeter on the plan measure now fourteen point five centimeter. The shrunk scale is given by one centimeter equals to. Just same numerical मी क्लासवरती सुद्धा घेतलं होतं, ॲटलिस्ट क्लासचे विद्यार्थी सुद्धा तरी याचं परफेक्ट आन्सर करतील अशी अपेक्षा. श्रंक स्केल तुम्हाला विचारलंय बेटा. ओके, आणि तुम्हाला ओरिजिनल स्केल या ठिकाणी दिलेली आहे. पटकन तुम्ही पोलवरती आन्सर करायचे, पोल तुमच्या समोर आहेत. चला पटापट सगळे विद्यार्थी पोलवरती आन्सर करतील. ओके, चला, अशा प्रकारचे न्यूमरिकल फार सोपी असतात. कॅल्क्युलेशन पटापट करायचं म्हणजे आपल्याला उत्तर पटापट त्याचं येणार. काय असतं बेटा, लक्षात घ्या. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर केलं आहे. आणि the correct answer is option first, one centimeter equals to ten point thirty four meter will be the correct answer. आणि असे म्हणणारे पोरं आहे ट्वेंटी सेवन पर्सेंट, सत्तावीस टक्के पोरांनी असं परफेक्ट आन्सर केलं आहे. श्रंक स्केल विचारले बेटा, श्रंक स्केलचा फॉर्म्युला आहे original scale into shrunk factor. मग सर्वात पहिले ओरिजिनल स्केल आपल्याकडे आहे, किती आहे बेटा? वन सेंटीमीटर म्हणजे दहा मीटर. ओके, ओरिजिनल स्केल दिली आहे. श्रंक फॅक्टर काढावा लागेल बेटा. श्रंक फॅक्टर असतो बेटा shrunk length upon original length. Shrunk length म्हणजे कितीने कमी झाली, तो ओरिजिनल लेंथ बघा, एक लाईन होती म्हणजे पंधरा सेंटीमीटर लॉंग, ते मॅपवर आता दाखवत आहे म्हणजे फक्त चौदा पॉईंट पाच सेंटीमीटर, म्हणजे ही श्रंक लेंथ आहे आणि ओरिजिनल लेंथ होती पंधरा सेंटीमीटरची लाईन आता चौदा पॉईंट पाचच दाखवत आहे म्हणते. तर श्रंक फॅक्टर किती बनेल बेटा? Zero point nine seven the correct answer. टाका फॉर्म्युल्यामध्ये. ओरिजिनल स्केल आहे वन सेंटीमीटर म्हणजे दहा मीटर, तर एक सेंटीमीटर म्हणजे दहा मीटर. मी याला रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॅक्शनच्या टर्ममध्ये लिहितो. एक सेंटीमीटरचे दहा मीटर, मला दहा मीटरला सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे, दोन शून्य परत देऊन देतो, झाला सेम स्केल. श्रंक्स फॅक्टर दिला आहे पॉईंट नाईन सेवन. जर ही टर्म बेटा न्युमरेटर डिनोमिनेटरच्या फॉर्ममध्ये आहे तर मला याला पण तसंच लिहावं लागेल. मग वन बाय थाउजंड जर या टर्ममध्ये आहे तर मी याला पण जर वन बायच्या टर्ममध्ये लिहेल तर वन बाय, जर मी वरती वन बाय याच्यात लिहिणार तर मला याला पण काय करावं लागेल one by zero point nine seven, तेव्हाच कुठे उत्तर बदलणार नाही. मला त्याला न्युमरेटर डेसिमेटरच्या फॉर्ममध्ये जर लिहायचं आहे बेटा डिनोमिनेटरच्या फॉर्ममध्ये, तर मी जर फक्त one by zero point nine seven केलं असतं तर झिरो पॉईंट नाईन सेवन उत्तर बदललं असतं. आता बघा मी one by one by zero point nine seven जर केलं आता उत्तर बदल नाही, आता हे पॉईंट नाईन सेवन असेल. ओके, याला मी परत असं लिहितो बेटा, समजलं का? Is it buffering यार? तुम्ही काय, तुम्ही दहा वेळा कमेंट जर बफरिंगच्या करणार तर मग मी एक तर इकडे बघू की तिकडे बघू? अटकत आहे का रे विचार? बफर होतात का?
नाही, it's slow.
हा नेट स्लो आहे म्हणूनच बफर होत असेल ना.
कम्प्युटरची कार्ड चालत नाही.
Wait for one minute. नाही खूप बफर होत आहेत काय?
सी पी यूची card.
Wait wait wait,
इंटरनेटची रे.
how many questions?
ठीक आहे, आता आहे चालू.
Five screen.
चलो ओके, थोडा इंटरनेट इश्यू असल्या कारणाने आपण जे रिमेनिंग सेशन आहेत, okay, remaining M C Q आहेत ते असंच बफर होत राहील. तुमचं पण काही DHURANDHAR M C Q BATCH आपल्या आपल्या ॲपवरती आजपासून सुरुवात होत आहेत. यानंतरचे सर्व प्रश्न आणि ऑलरेडी जे कन्सेप्च्युअल प्रश्न आहेत तुमच्या आज चार सब्जेक्टवरती प्रश्न आपण घेणार आहेत. हे तीन वाजता आपला ॲपवरती लेक्चर आहे. अजूनही ज्यांनी एनरोल केलं नसेल बघा, एम जे पी MAHATRANSCO सर्व एक्झाम, पी एम सीची पण डेट येईल मार्चमध्ये सुरुवातीलाच, सर्व एक्झाम तुमच्या बॅचमध्ये कव्हर होईल. फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला हे संपूर्ण बॅच मिळत आहेत. ओके, अजूनही परचेस केली नसेल तर तीन वाजेपर्यंतच लिंक असणार आहे ॲडमिशनची, तीन नंतर याच्यावरती कोणालाही ॲडमिशन मिळणार नाही. ओके, आणि यूट्यूब सेशन हे आता फक्त जी एस जी केच असणार, बाकी सगळे टेक्निकलची प्रॅक्टिस तुमची आता त्या बॅचमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांची घेतली जाणार आहे. इनरोल केलं नसेल तर पटकन करून घ्या. ॲपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनला आपण देतोय. ओके, किंवा काउन्सिलिंग टीमचे नंबर पण तुमच्याकडे आहे, eight six eight six three four nine four nine four किंवा nine one five six two three two three one five. Sorry for today's inconvenience, technical गोष्टी, इंटरनेट थोडा प्रॉब्लेम देतो देत आहे, त्यामुळे, अ, तुमचं पण लक्ष लागणार नाही, माझं पण लक्ष लागणार नाही. ओके, भेटूया तीन वाजता आपल्या ॲपवरती. पहिलं सेशन आहे आज आपलं DHURANDHAR M C Q BATCHचं. जवळपास तुफान प्रॅक्टिस परीक्षेपर्यंत तुमची या माध्यमातून होणार आहे. ओके, चला भेटूया आपल्या पुढच्या.